हा, तर मी काय म्हणतो, काल आपल्या गावामध्ये दोन माणसे आणि एक बाई आली.
जाऊ द्या ना साहेब आता. हो, कोण?
काय सांगितलं त्यांना? नाही, ते हे काहीतरी विचारत होते, त्यांना काय सांगितलं तू?
हम्म, काय नाही सांगलो जी. दोन पोरं होत, एवढे एवढे होते. एक पोरगी होती, सुपर होती जी सुपर.
मग काय काय विचारलं त्यांनी?
काय नाही, ते माझ्या घरी आले, बाबारावचा घर हा का म्हणतोय. मला हो मीच बाबाराव. चला म्हणते गोष्टी. म्हणलं चला तर खरी चौकामध्ये. म्हणते गेलो चौकामध्ये गेलो. मला वाटलं कोणाचा घर विचारत असतील.
काय विचारला तुम्ही?
कोणचा काजी काहीच नाही विचारला. सरळ दारू भट्टीत नेला ना, दोन पोवे घेऊन गेला.
दोन पोहे घेऊन दिला.
दोन पोवे घेऊन दिला. त्याला दोन दिवसापासून जागरणच होता, भेटला नव्हता. जे एका गणीने एक सलटवलं, बस एक चांगली सलटवलं बस.
हा
आता म्हणलं तुम्ही का विचार द्या मला सांगा, कोणाचा घर पाहिजे? सरपंचाचा पाहिजे? ह्या घराच्या मागच नाही. बाबाराव म्हणते आम्हाला सरपंचाचा वगैरे घर नाही पाहिजे म्हणते. मग का पाहिजे म्हणलं तुम्हाला? पोलीस पाटलाचा पाहिजे का? त्याचाही नाही पाहिजे. अबे पण तुम्ही कोणत्या गावच्या, कुठून आल्या? मला डायरेक्ट दारू पाजली.
हा, मग मग तू काय सांगितलं त्यांना?
हो, मी कुठे का सांगलो जी? काहीच नाही सांगलं. मला वाटलं चला बा माझी वय मर्यादा पाहून मला पाजला असते. हो, एक सांगावं एक जण नाही का, एक जण का म्हणजे बाबाराव आता आपण दोघे मिळून प्यायचा म्हणजे हा दुसरा पोवा.
हा,
मला ठीक आहे, ताकदच आहे माझी तेवढी.
पेला तू.
हो, मी मी साला पाऊन पोवा चांगला टाकलो जे त्याला एवढीशी एवढीशी दिलं. त्यानं मस्त पाणी भरलं ना, केलं. म्हणजे पेना पेना तुम्ही प्या तुम्ही प्या म्हणते. मी जल लावलो, जे दमसवलो. बाप्पा मी डोळे उघडून पाहत होतो त्याचा गिलास खाली. बाबाराव म्हणते आपण आता एक काम करू, आपण म्हणते त्या हॉटेलमध्ये जाऊ.
मग त्या हॉटेलमध्ये जाऊन काय केलं तुम्ही?
का केल्यावर माझी ताकद तरी आहे का त्या हॉटेलमध्ये जावायची? सातशे रुपये प्लेट, एवढं पाय होत असा आणून दिलं साहेब ताटामध्ये. त्या हे कोणासाठी होती म्हणलो. बाबाराव म्हणते तुमच्यासाठीच. तुम्ही खा.
जे खाल्लं जे खाल्लं दोन्ही हाताना तिडलो. साला एक तुझा हिलगला हिलगला कटकन पाणी पेलो केला.
अबे मुद्द्याच बोलायचं, मुद्द्याच
तुम्ही मारता काय नाही?
मुद्द्याच बोलायचं नाही म्हणजे ते फुकटच आपल्याला मटण दारू चालणार काय? अरे त्यांना तू काय सांगितलास हे विचारत आहे मी. नाही, तू काय सांगितलंस त्यांना?
मी का का सांगितलं काहीच नाही सांगलो. हॉटेलमध्ये नेला मस्त दोन्ही हाताना तिडलो आणि हा त्याच्यानंतर
त्याच्यानंतर काय सांगितलं तू?
कालही तेहतीच मारल्या, आजही तेहतीच मारल्याची. काय नाही हो. चला मला एक नवीनच विषय काढला त्या पोरीना, काहीतरी प्रियंका पाटील प्रियंका पाटील म्हणत होती जी.
हा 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 मग
मला काय झालं प्रियंका पाटीलला? ते म्हणत होती सहा सात तेच तर सांगत होतो तुम्ही तेच काय जाऊ तुम्ही नाही सांगा आता, मी सांगू सांगतो काय सांगतो
सांग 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 बाबाराव, काय काय झालं, काय सांगितलं त्यांना तू काय सांगितलं?
प्रियंका पाटलाचा गुण गोला गेला. मी काय म्हणलो काहीच नाही केला म्हणलो आमच्या साहेबाकडे
काहीच नाही केलं.
दवाखान्यात चला
हो दवाखान्यात जाऊ, पण तू काय सांगितलं ते सांगून दे ना मला.
काहीच नाही सांगलो काजी, एवढाच सांगलो साहेबाकडे एवढा चाकू
नाही सांगलो.
एवढा चाकू होता म्हणलो, तिच्या पोटात खूप बसला म्हणलो, मी असा पाहत होतो म्हणलो,
कसा खूप बसला म्हणजे
असा खूप बसला म्हणलो ना मी असा पाहत होतो,
कसा पाहत होते म्हणजे?
असाच तर पाहत होतो.
हा हा
हो असाच होता म्हणलो, असाच होता म्हणलो, चांगला म्हणलो ना, असा तिच्या पोटात खूप बसला म्हणलो, हो असाच केला म्हणलो, असाच खांद्यावर हात धरला म्हणलो ना, असा धरला म्हणलो ना, असा नाही का सीधा पोटात टाकला म्हणलो.
कसा असाच होता आणि कसा खूप बसला म्हणलं? असा असा असा.
हो अजून मी मी त्याला सांगत होतो आणि तुम्ही माझ्या माझ्याच पोटात.
अरे अरे त्या प्रियंका पाटलाच्या साक्षीदार एकमेव आहेस तू. तिच्या खुनाचा साक्षीदार फक्त तूच आहेस आणि तू सर्व पुरावे तू त्या पोलिसांना दिलास. अरे ते माणसे नसून पोलीस आहेत, पोलीस, सीबीआय पोलीस. आणि म्हणूनच म्हणूनच तुला आता संपवलं मी. चला चला, माझ्या मार्गातले सर्व काटे कसे दूर झाले. आता मी एकलाच एकलाच या जगात, माझाच राज, या प्रहारच राज.